क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला देशमुख विद्यालयात वेशभूषा व वक्तृत्व स्पर्धेतून देशभक्तीचा जागर. थोरगव्हाण येथील देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला देशभक्तीपर वातावरणात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी क्रांतीवीरांच्या वेशभूषा सादर करून इतिहास जिवंत केला, तर वक्तृत्व स्पर्धेतून स्वातंत्र्य संग्रामातील बलिदानाचे तेजस्वी दर्शन घडवले आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे माजी विद्यार्थी व वरणगाव फॅक्टरीचे सेवानिवृत्त ज्युनियर वर्क्स मॅनेजर रत्नाकर किनगे यांनी भूषवले. आपल्या मनोगतात सांगितले की याच शाळेत आदर्श विद्यार्थी म्हणून माझा गौरव झाला होता. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यावेळी किनगे यांचा सत्कार संस्थेचे उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. वेशभूषा सादरीकरणात थोर क्रांतीवीरांच्या वेशभूषांचे प्रभावी सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. वक्तृत्व स्पर्धेत अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत समर वाघ प्रथम, स्वप्नाली शिंदे द्वितीय आणि एकता कुंभार तृतीय क्रमांकाचे विजेते ठरले. अध्यक्ष रत्नाकर किनगे यांनी वेशभूषा आणि वक्तृत्वात सहभागी सर्व विद्यार्थ्यांसाठी रोख बक्षीस जाहीर केले. कार्यक्रमात संस्थेचे उमाकांत बाउस्कर, नंदकुमार चौधरी, चंद्रकांत पाटील, रवींद्र चौधरी तसेच अरविंद झोपे, पंकज चौधरी यांची उपस्थिती लाभली. मुख्याध्यापक डी के पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस बी सपकाळे यांनी केले, तर आभार एम के पाटील यांनी मानले. आयोजनात समिती सदस्य युवराज कुरकुरे, जयश्री चौधरी, रामदास वानखेडे, ज्येष्ठ शिक्षक टी पी घुले आणि सर्व शिक्षकवृंदांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
जेवढे काही भाषणं झाली, मुलांची मुलींची भाषणं झाली, त्या भाषणांमध्ये मुलींची संख्या जास्त होती. कारण हा जसा दहावी बारावीचा बोर्डाचा निकालामध्ये मुलींची संख्या जास्त, टॉपरमध्ये मुलींची संख्या जास्त, तसे या ठिकाणी भाषणामध्ये क्रांती दिनाच्या दिवशी सुद्धा या शाळेमध्ये मला मुलांची संख्या जास्त दिसून आली. हे त्याचं कारण म्हणजे ते बेसिक फाउंडेशन पासूनच मुली जन प्रगती पथावर आहे हे दिसून येत आहे. कारण मुलांनी सुद्धा या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेणं जरुरी आहे. हे मुख्याध्यापक सरांनी पण त्यांच्या भाषणामध्ये दोन शब्द सांगितले की मुलांचा इंटरेस्ट कमी आहे आणि मुलींचा इंटरेस्ट जास्त आहे. तर नेक्स्ट याच्यामध्ये मुलांनी पण इंटरेस्ट घेणं सक्त गरजेची गोष्ट आहे. आणि आपल्या जे स्वतःचं करिअर घडवण्यासाठी तुम्ही जर शिक्षक लोकांचा आधार आणि जर घेतला तर निश्चितच तुम्ही, हा हे म्हणजे माझं स्वतःचं उदाहरण आहे. मी ज्या ज्या सांगितलं राहिलो की मॅक्सिमम या गावामध्ये मी माझ्या आईवडिलांपेक्षा शिक्षक लोकांच्या घरी राहिलो. म्हणजे शाळा सुटल्यानंतर मी शिक्षकांच्या घरी जास्त वेळ खर्च केलेला आहे. थ्री फोर्थ टाइम शिक्षक आणि शाळा आणि वन फोर्थ टाइम माझे आई वडील, असा माझा लाईफ टाईम खर्च आहे. दहावीपर्यंतचा इथला प्लॅनिंग होता. पण त्याचा अनुभव असा झाला की मी म्हणजे त्यांच्या सानिध्यात राहून, त्यांच्या याच्यामध्ये राहून त्यांचे विचार, त्यांनी सांगितलेला आदर्श, त्यांनी सांगितलेली माहिती आणि ज्या ज्या गोष्टी त्यांनी मला घडवण्यासाठी त्यांनी मला सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.